Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सर्वात श्रीमंत असलेली सावळा सुंदरखेड ग्रामपंचायत परिसरातील काही हॉस्पिटलमधील जैविक कचरा असो की इतर कोणताही कचरा, तो मात्र जिथे टाकायचा तिथेच टाकायला हवा. विशेष म्हणजे शासनानं जैविक कचऱ्यासाठी व्हॅन उपलब्ध करून दिली आहे, तरी मात्र सुंदरखेड परिसरात बायोवेस्ट दिसून येत आहे. परिणामी सुंदरखेडचे लोकप्रतिनिधी खरंच सुशिक्षित आहेत का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. नागरिकांची अशी तक्रार आहे की शहरातील हॉस्पिटलचे बायोवेस्ट सुंदरखेड परिसरात फेकले जाते, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. बुलढाणा शहरात असंख्य खासगी रुग्णालय आहेत. त्यांच्या हॉस्पिटलमधील बायोवेस्टची विल्हेवाट लावण्यासाठी एका कंपनीचे एक वाहन येऊन तो जैविक कचरा घेऊन जात असते. मात्र काही रुग्णालयातील बायोवेस्ट सरळ रस्त्याच्या एका वापरात न येणाऱ्या जागेत फेकले जात आहे. हे ठिकाण सुंदरखेड परिसर असून हॉस्पिटलच्या बायोवेस्ट फेकल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याकडे सुंदरखेड ग्रामपंचायतीचं पूर्णतः दुर्लक्ष झालंय. महसूल विभागाचे भवन परिसरात हे बायोवेस्ट फेकलं जातंय. या विरोधात ग्रामपंचायतीला अनेक निवेदने केलीत, मात्र दुर्लक्ष केल्यानं जिल्हा प्रशासनाला सुद्धा कळवण्यात आलं. मात्र त्यांचेही याकडे दुर्लक्ष झाल्यानं वैतागून परिसरातील नागरिकांनी परिसर स्वच्छ करण्याचा हाती घेऊन नागरिक पुढे सरसावलेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, साथीच्या आजारानं जिल्ह्यासह शहरात थैमान घातलंय. यात शहरातील काही हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तातडीने संबंधित विभागानं लक्ष घालून शहरात पाहणी करून असे कुठे बायोवेस्ट फेकले गेले असतील तर ते उचलून नष्ट करावे, अशी मागणी सुंदरखेड वासी करत आहेत. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.